हे हॅलो, कशी आहेस?
किती बदललायस.
हो ना, परिस्थिती बदलली की माणूस बदलतो, पण मनाचं काय? फक्त स्टाईल चेंज झाली आहे, भावना तशाच आहेत.
सॉरी, माझं चुकलं. तसाच आहेस.
कॉफी?
प्रेम बदललं वाटतं.
प्रेम नाही, प्रेम तसंच आहे. पण जर माझ्या चहालाच कॉफी आवडत असेल तर?
तरीही चहाच.
म्हणजे अजूनही चान्स आहे.
हं. खूप खुश आहे मी त्याच्यासोबत. वेड्यासारखं प्रेम करतो तो माझ्यावर, अगदी तुझ्यासारखा.
हं? आणखी कायच हवं ना? चलो.